एआर पेट्रोलपंप जवळ पलाडी उडान पुलावर ट्रकच्या चालकाने मोटरसायकलला धडक दिली. यात एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील एआर पेट्रोलपंप जवळ पलाडी उडान पुलावर दिनांक 11 मार्च रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान मोहनलाल मनोहर लांजेवार, वय 44 वर्षे, राहणार घानोड हे मोटरसायकल क्रमांक MH 36 W 0628ने भंडारावरून साकोलीकडे जात असताना पलाडी उड्डाणपुलावर मागेहून येणाऱ्या अज्ञात ट्रकच्या चालकाने त्यांच्या मोटरसायकलला जबर धडक दिली आणि घटनास्थळावरून पसार झाला. त्यात मोहनलाल लांजेवार हे मोटरसायकलीसह रोडवर कोसळल्याने गंभीररित्या जखमी झाले. महामार्ग पोलीस गडेगावचे पोलीस शिपाई अप्रोच बडोले यांनी अपघात झाल्याची माहिती जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज, श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली आणि महामार्ग पोलीस गडेगावचे पोलीस शिपाई दीपक बोरकर आणि अप्रोच बडोले यांनी घटनास्थळी धाव घेत त्यांच्या मदतीने अपघातातील गंभीर जखमी इसमाला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.